आज आपण अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी बनवतोय. त्यासाठी कारले स्वच्छ धुवून पुसून घ्यायचेत आणि त्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालायचे, जिरे, मोहरी, हळद घालायची, कारल्याच्या फोडी घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचं आणि लिंबाचा रस घालून याला छान परतून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवून याला थोडंसं मऊ होऊ द्यायचं. तोपर्यंत यासाठी मसाला तयार करून घ्यायचा. त्यासाठी शेंगदाणे, खोबरं आणि तीळ चांगलं भाजून घ्यायचे. यामध्येच लसूण घालायचा आहे आणि हे सगळं गार करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत कारल्याच्या फोडी छान मऊ झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ, कोथिंबीर आणि गरम मसाला घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. त्यामध्ये चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे आणि हा मसाला आपल्याला कारल्याच्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये तेलामध्ये राहिलेला मसाला चांगला परतून घ्यायचा, थोडंसं पाणी घालायचं, मसाला भरलेल्या फोडी घालायच्या, यावर झाकण ठेवायचं आणि याला छान शिजवून घ्यायचं. कडू न होणारी कारल्याची भाजी तयार आहे.